अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आपल्या प्रत्येकाच्या घराण्याची एक कुलदेवी असते. कुलदेवी आपल्या कुळाचा उद्धार करणारी असते, वंशवृद्धी करणारी असते. प्रत्येकाने रोज आपल्या कुलदेवीची देवघरामध्ये टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याची नित्यनियमाने पूजा करावी. त्याने ती आपल्या परिवारावरती खुश राहून आपले वंश परिवाराचे रक्षण करते. आपल्यावर व आपल्या परिवारावर येणारी संकटे व आपत्ती दूर करते. कुलदेवीच्या नित्यसेवेने सर्व प्रकारची सुखी संपत्ती, आयुष्याची वृद्धी होते. जर तुमच्या हातून कुलदेवीची सेवा घडत नसेल तर अनेक अडचणीचा, समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. बऱ्याच जणांना त्यांची कुलदेवी माहीत नसते, त्यामुळे या अडचणी त्यांच्या आयुष्यामध्ये येतात. आणि बऱ्याच जणांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या देवाऱ्यात कुलदेवीचा फोटो असतो, मूर्ती असतो, टाक असते, पण त्याची सेवा त्यांच्या हातून घडत नसते. बऱ्याचदा खूप कष्ट करून, मेहनत करूनही कोणत्याही कामामध्ये यश प्राप्ती होत नाही. मग ते नोकरी, व्यवसाय असेल किंवा तुमच्या घरामध्ये असलेल्या मुलामुलींचं योग्य वय उलटून गेलं तरीही देखील विवाहाचे योग जुळून येत नसतील. तुमच्या लग्नाला खूप वर्ष झाल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. यासोबतच मुलांच्या करिअरविषयी काही समस्या असतील, तुमच्या कुटुंबियामध्ये सतत मतभेद असतील, वादविवाद होत असतील तर याचाच अर्थ आपल्या कुलदेवीची कृपा आपल्या घरावरती नाही, म्हणून आपल्याला या समस्यांचा सामना करावा लागतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी एक अतिशय प्रभावी सेवा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या सेवेमुळे तुम्हाला कुलदेवीचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुमची कठीण इच्छाही पूर्ण होईल. या सेवेमध्ये फक्त अकरा मंगळवार तुम्हाला कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता कुलदेवीची सेवा करण्यासाठी आपल्याला देवाऱ्यामध्ये कुलदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. तो नसेल तर तुम्हाला आणून स्थापित करायची आहे. कुलदेवी माहीत नसेल तर घराच्या वरिष्ठ मंडळीकडून तुम्हाला माहिती करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला देवीची सेवेला सुरुवात करायची आहे. तुमच्या घरच्यांना देखील कुलदेवी कोणती आहे याविषयीची माहिती नसेल तर कोणत्याही देवीची उपासना करून नवार्ण मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. या उपायामुळे सुद्धा तुम्हाला तुमची मूळची कुलदेवी कोणती आहे याविषयीची माहिती मिळेल. तुम्हाला स्वप्नामध्ये तसं दृष्टांत मिळेल किंवा तुमच्या जवळची व्यक्ती तुम्हाला तुमच्या कुलदेवीविषयी माहिती सांगेल, असा अनेकांचा अनुभव आहे. आपल्या घराण्याची जी ही कुलदेवी असते जी ही सेवा आपण करतो आपल्या मुलांमुलींचे शिक्षण, करिअर योग्य प्रकारचे होण्यासाठी, त्यांचा विवाह उत्तमरित्या घडवून आणण्याचे कार्य आपली कुलदेवी करत असते. यासोबतच परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवून बाहेरील बाधा, करणी, नजर दोष यापासून कुटुंबाचे संरक्षण करते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली सर्व प्रकारची उन्नती करून आर्थिक बाजू कमी करते. ज्यांना आपली कुलदेवी माहीत आहे त्यांनी एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या दर्शनासाठी जायचं आहे, ओटी भरायची आहे, मान सन्मान करायचा आहे, नाक घासणी करून क्षमा याचना करायची आहे आणि सर्वांच्या सुखाची विनंती करून घरी परत यावे. तिथून आल्यावर घरात रोज तिची पोथी करावी, दोन्ही वेळेस तिची आरती करावी, ती कायम आपल्यावरती प्रसन्न राहते. तर पहा, जी ही सेवा उपासना आपल्याला देवीची करायची आहे ती आपल्या इच्छित कार्यासाठी करायची आहे. इच्छा कोणती असू शकते, तुम्ही ही सेवा आर्थिक भरभराटीसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. ही जी सेवा आहे कुलदेवीच्या वाराप्रमाणे करायची आहे. जर तुमची कुलदेवी तुळजाभवानी असेल तर तिचा वार हा मंगळवार असतो. साडेतीनशे शक्तिपीठे आहेत, त्यापैकी तुळजाभवानी, वणीची सप्तशृंगी आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी आहे आणि माहूरची रेणुका देवी आहे. तुळजाभवानी असेल, वणीची सप्तशृंगी असेल, माहूरची रेणुका देवी असेल यांचा वार आहे मंगळवार. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा वार आहे शुक्रवार. तुमची जी ही देवी असेल तिच्या वाराप्रमाणे ही सेवा तुम्हाला सुरू करायची आहे. पहिला मंगळवार जो आहे त्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे, घराची अंगणाची स्वच्छता करून घ्यायची आहे, यानंतर अंघोळ करून घ्यायची आहे आणि तुम्हाला अकरा मंगळवार तुम्हाला हळदीचे लेपन तुमच्या उंबरठ्याला करायचं आहे, देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर या सेवेचा संकल्प करायचा आहे. संकल्प आपण सेवेशी बांधला जातो आणि ती सेवा आपल्याकडनं करून घेतली जाते. यानंतर गाईच्या तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे, कारण कोणतीही सेवा अग्नीच्या साक्षीने होते. कुलदेवीचा फोटो पुसून घ्यायचा आहे किंवा मूर्ती असेल तर मूर्ती तुम्हाला मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. यानंतर फोटो किंवा मूर्ती तुम्हाला चौरंगावरती ठेवायची आहे, ती म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन म्हणजे देवीला चरणापासून ते मस्तकापर्यंत कुंकाने केलेले अर्चन हे कुंकुमार्चन. तुम्हाला अकरा वेळेस, पाच वेळेस, एकवीस वेळेस तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना नवार्ण मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जेणे कुंकुमार्चन केले, कुंकू एखाद्या डब्बीमध्ये ते तुम्ही कुंकुमार्चन केलेले जे कुंकू असते ना ते तुम्हाला काय करायचं आहे, एका डब्बीमध्ये तुम्हाला ते भरून घ्यायचं आहे. पुढच्या मंगळवारी तुम्ही तेच कुंकू तुम्ही वापरू शकता, तुम्हाला दुसरं घ्यायची काही गरज नाही. तेच तुम्ही अकरा मंगळवार तुम्ही तेच कुंकू तुम्ही वापरू शकता. देवीला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप वाळून घ्यायचा आहे. दर मंगळवारी तुम्हाला खडी साखरेचा किंवा खिरीचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. जो पहिल्या मंगळवारी तुम्ही नैवेद्य ठेवला, आता तुम्ही पहिल्या मंगळवारी जर खिरीचा ठेवला तर तुम्हाला अकरा मंगळवार खिरीचाच नैवेद्य ठेवायचा आहे. आ अशा प्रकारे. आणि गजरा, मोगरा किंवा शेवंतीचा तुम्हाला गजरा अर्पण करायचा आहे. एक पानाचा वेढा तुम्हाला देवीला अर्पण करायचा आहे. सकाळ संध्याकाळ देवीची तुम्हाला आरती करून घ्यायची आहे आणि देवीला तुम्हाला क्षमा मागायची आहे. मी इतक्या दिवस तुझी सेवा केलेली नाही, पण यापुढून तुझी नित्य सेवा करेल अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरच्याचे रक्षण कर, आमच्यावर आशीर्वाद ठेव अशी तुम्हाला जी समस्या आहे ते कुलदेवीला सांगायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला अकरा मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे, ही देवीची सेवा करायची आहे. आणि बघा, तुमचे जे रखडलेले काम जे आहेत ते तुमचे मार्गी लागतील. जे तुमच्या समस्या आहेत त्या तुमच्या मार्गी लागण्यामध्ये तुम्हाला मदत होईल. यासाठी तुम्हाला हा उपाय मंगळवारपासून चालू करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.